Diwali चं कलेक्शन घेऊन आलेले आहे. आज आपण खूप दिवसातून लाईव्ह घेतोय, मला माहिती आहे, कारण की खूप अशी Diwali ची गडबड शॉपमध्ये चालू आहे. एक्झिबिशन्स आपले झालेले आहेत, त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या. छान आणि सुंदर असं कलेक्शन तुम्हाला आज ऑफरमध्ये देणार आहे. ऑफर खूप सुंदर असणार आहे. पटापट जॉईनिंग करून घ्या. फ्रंट कॅमेराने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. जाते. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मेसेज करायचा आहे. इकडे हे घेते, इकडून मला एक काढून दे. चला, मी पण शेअरिंग करून घेते, तुम्हीही शेअरिंग करून घ्या, पटपट जॉईनिंग करून घ्या.
हॅलो अनुजताई. चला, सुंदर असं कलेक्शन आपण आज बघणार आहोत. खूप दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे, कारण की आपल्याकडे वेळच नव्हता. प्रत्येक गावात आपलं एक्झिबिशन झालेलं आहे. अकलूज झालं, फलटण झालं, पुणे झालं, नगर झालं. उत्स्फूर्त असा छान प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिला. आपले जे फॉलोअर्स आहेत ते प्रत्येक गावातले मला तिथे भेटले, छान वाटलं. सगळ्यांचे फोटोही मी ग्रुपला अपलोड करणार आहे. पण आता सध्या Diwali ची लगबग चालू आहे. खूप दिवस झाला लाईव्हला गॅप पडला, कारण की खूप छान असं काम आपलं रोजचं चाललेलं होतं आणि कस्टमरची गडबड चाललेली. पण आता आज रोज लाईव्ह कंटिन्यू आपण करणार आहोत. तुमचे पार्सल लवकरात लवकर तुम्हाला पोच करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. गिफ्टिंगसाठी हवे असतील तर भाऊबीजेपर्यंत, पाडव्यापर्यंत तुमचे पार्सल तुम्हाला लगेचच मिळणार आहेत. कस्टमर काय हवे तर तुमचे पार्सल तुम्हाला लगेचच भाऊबीजेपर्यंत, पाडव्यापर्यंत मिळणार आहेत. पुणे आणि मुंबईमध्ये दोन दिवसात तुम्हाला पार्सल मिळणार आहे. छान अशा कलेक्शनसाठी तुम्हाला आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर आपला बुकिंग नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौदा.
नवीन काय आलंय? आलंय
या बुकिंग नंबरवरतीच तुम्हाला येऊन आपलं बुकिंग करायचं आहे.
तसे जीन्स नाही आले कॉटनमध्ये की स्टोन्स वगैरे आले
त्या त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे, जो प्रोडक्ट आवडतोय त्याचा.
किती
आज ट्वेंटी पर्सेंट ऑफ असणार आहे आणि आज Diwali निमित्त तुम्हाला प्रत्येक पॅटर्नवरती तुम्हाला बरोबर तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर गिफ्टही तुम्हाला प्रत्येक Diwali ला Diwali चं गिफ्ट प्रत्येकाला येणार आहे. त्याच्यामुळे चला थोडंसं खाली घेते आणि आपण कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत.
बूट नाही गाडी आली ती.
छान असा जो पॅटर्न आहे तो सुंदर असा पॅटर्न आपला असणार आहे. केवढा छान असा याला कलर दिलेला आहे. जसा कलर फ्रेश दिसतोय तसाच कलर तुमच्या हातात आल्यानंतर दिसणार आहे. हे पूर्णपणे थ्रेडवर्क मधलं काम असणार आहे. पूर्ण थ्रेडवर्क मधलं हेवी मधला हा पॅटर्न असणार आहे. खालच्या साईडला तुम्ही बघू शकता सुंदर अशी डिझाईन याला दिलेली आहे.
तुझं गाऊन दाखव किती पर्यंत. गाऊन गाऊन
प्रत्येक पॅटर्नला तुम्हाला अस्तर दिलेला आहे.
हा बघून मला बघायचं गाऊन.
पॅटर्न खूप सुंदर आहेत. याला कटमधला पॅटर्न दिलेला आहे. आतल्या साईडला तुम्हाला अस्तर दिलेले आहे. खालच्या साईडला कटवर्क आहे. जसं दिसतंय तसंच येणार आहे. पिस्ता कलर आहे. कसला सुंदर असा कलर दिलेला आहे. स्लीव बघू शकता, स्लीवलाही छान अशी डिझाईन दिलेली आहे. हे बघा, स्लीवलाही सुंदर अशी डिझाईन आहे, कटवर्क दिलेला आहे. त्याचबरोबर थ्रेडचं मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे.
अशा
अतिशय सुंदर असं पॅटर्न तुम्हाला आलेला आहे. याच्यामध्ये bottom जो आहे तुमचा स्ट्रेट bottom असणार आहे.
तेवढंच आहे का रेंज? हजार कमीच नाही का?
मुद्दाम हँगरला दाखवते कारण की पॅटर्न लक्षात यावा.
पाचशे पर्यंत.
हा तुमचा स्ट्रेट bottom असणार आहे. इलास्टिक आहे. पॅन्टला हाईट भरपूर आलेली आहे, कारण की सगळे ब्रँडमधले पॅटर्न आहे, त्यामुळे जी तुमची साईज आहे तीच बुक करायची आहे.
ब्लॅक ब्लॅक ब्लॅक.
दुपट्टा बघू शकता, पूर्णपणे अडीच मीटरचा ऑर्गेन्झाचा दुपट्टा दिलेला आहे. वाव, कसला वाव असा पीस असणार आहे. अतिशय सुंदर असा हा पीस तुम्हाला बसणार आहे ट्वेंटी पर्सेंट ऑफनी. म्हणजेच तुम्हाला प्राइस काय असणार आहे, तुम्हाला प्राइस देणार आहे याची अठराशे पन्नास रुपये. फ्री शिपिंग ऑल महाराष्ट्र तुम्हाला येणार आहे. फक्त आणि फक्त अठराशे पन्नास रुपये मिळणार आहे, कारण की तेवीसशे रुपयाचा पीस असणार आहे.
जीन्स वेगळे पॅटर्न स्टोनचे काही
टॅग दिसत असेल तर बघू शकता, तेवीसशे रुपयाचा पीस असणार आहे.
न्यू पॅटर्न
अठराशे पन्नास Diwali ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
किती रेंज? ड्रेसमध्ये नाही का? दाखवू का ड्रेस?
गाऊन मध्ये
जे पॅटर्न तुम्हाला आवडतं ते पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे आहे. याच्यामध्ये medium, large, X L, double X L, triple X L, medium, large, X L, double X L, triple X L, three X L पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. पॅटर्न आवडला पटकन स्क्रीनशॉट घ्या. हा दुपट्टा असणार आहे आणि हा तुमचा कुर्ता असणार आहे. छान पॅटर्न आहे. अठराशे पन्नास रुपये, वन एट फाईव्ह झिरो मध्ये हा पॅटर्न तुम्हाला सुंदर मिळणार आहे. पार्सल लगेचच तुमचे उद्या सकाळी सहा वाजता डिस्पॅच होणार आहेत. पुणे मुंबईमध्ये तुम्हाला उद्या डिस्पॅच झालेले पार्सल परवा दिवशी सकाळपर्यंत तुमच्या हातात मिळणार आहेत. त्यामुळे पटपट बुकिंग करून घ्यायचंय. बारामती तालुक्यात तर लगेचच वन डे तुम्हाला मिळणार आहे आणि अदर ठिकाणी चार आणि पाच दिवसाचा वेट करावा लागणार आहे. भाऊबीजेपर्यंत, दसऱ्यापर्यंत बहिणीसाठी तुम्हाला, सॉरी दसराच म्हणते, पाडव्यापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. बहिणीसाठी तुमच्या घ्यायचं आहे, पटकन बुकिंग करून घ्या. फॅब्रिक हातात आल्यानंतर सांगायचं फॅब्रिक काय आहे. पूर्णपणे सिल्क मधलं फॅब्रिक असणार आहे. अतिशय सुंदर आणि हेवी मधला हा पॅटर्न पटकन बुक करून घ्यायचा आहे. पॅटर्नची प्राइस असणार आहे अठराशे पन्नास रुपये, one eight five zero, one eight five zero. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पुढचा पॅटर्न आपण बघणार आहोत. सुंदर असा पॅटर्न असणार आहे. पुढे जास्त भरलेला नको ताई, थोडासा सिंपल दाखवा, पण फॅब्रिक मात्र हेवीतला हवंय त्यांच्यासाठी हा केवढा सुंदर असा चेरी पिंक कलर आहे. डार्क कलरची जी चेरी असते तो चेरी पिंक कलर आहे. स्टँड पट्टी नेक असणार आहे. छान असा व्ही मध्ये स्टँड पट्टी नेक दिलेला आहे तुम्हाला. थ्री डी मधला हा तुमचा दुपट्टा असणार आहे. दुपट्टा पूर्णपणे थ्री डी प्रिंट मध्ये दिलेला आहे. दुपट्टा हेवी मध्ये दिलेला असल्यामुळे सुंदर असं हे प्लेन मधलं फॅब्रिक तुम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर इकडे कट दिलेला आहे. कटलाही आतमध्ये अस्तर आहे. प्रत्येक पॅटर्नला फुल अस्तर शेवटपर्यंत आलेला आहे, हे लक्षात ठेवा. छान असा तुमचा bottom जो आहे तो bottom तुमचा प्लेन मध्ये स्ट्रेट bottom दिलेला आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला डिझाईन दिलेली ही दिसते. खालच्या साईडला डिझाईन असणार आहे bottom ला आणि स्लीवलाही तुम्हाला छान अशी डिझाईन दिलेली. स्लीवला सुद्धा सुंदर अशी डिझाईन असणार आहे. पॅटर्न सुंदर आहे. हा तुमचा थ्री डी प्रिंट मधला दुपट्टाही सुंदर असणार आहे. प्राइस फक्त आणि फक्त तुम्हाला बसणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. चौदाशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. Medium, large, X L, double X L, medium, large, X L, double X L, double X L पर्यंत साईज याच्यातला अवेलेबल असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे जो पॅटर्न आवडतो तसा आणि आपल्या बुकिंग नंबरवरती जाऊन पटापट बुकिंग करायचे, कारण यातले पॅटर्न लगेचच सोल्ड आउट होणार आहेत. Diwali असल्यामुळे कुठल्याही प्रकारे पॅटर्न आपण साईडला ठेवत नाही आणि तुमची कोणाची वाटही बघितली जात नाही, कारण की भरपूर कस्टमर असे असतात, क्वांटिटी जरी स्टॉक आला असेल तरीही आपल्याला तो स्टॉक पुरत नाही. त्यामुळे पटापट बुकिंग करून घ्या. वाव, कसला सुंदर बेबी पिंक कलर आहे बघा. बेबी पिंक कलर आणि थोडंसं आपल्या त्याला ट्रे ट्रेडिशनलचा टच असा हा कॉम्बिनेशन आहे. Diwali साठी अतिशय सुंदर आणि बेस्ट असा हा पॅटर्न तुमचा असणार आहे. नेक बघू शकता, पूर्णपणे एम्ब्रॉयडरीचं नेक असणार आहे. छान अशी बुट्टी असणार आहे. बुट्टीलाही विविंगचं काम आहे, अजिबात प्रिंटेड बुट्टी नाहीये.
दुपट्टा बघू शकता, दुपट्ट्याला ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे आणि छान असं विविंग मधलंच याला व्हाईट कलरच्या थ्रेडनी काम केलेलं आहे. ही दुपट्ट्याला पूर्णपणे तुम्हाला बुट्टी दिलेली आहे. दुपट्टा पूर्ण अडीच मीटरचा असणार आहे, अजिबात दुपट्टा कमी नसणार आहे. त्याचबरोबर स्लीव जी तुमची असणार आहे, स्लीवलाही छान असं काम केलेलं आहे आणि ऑल ओव्हर कुर्ता जो आहे तो तुमचा तुम्ही बघू शकता. खालच्या साईडला तुम्हाला छान डिझाईन दिलेली आहे, विथ अस्तर असणारे कट मधला हा कुर्ता आहे. हे आतल्या साईडला कॉटनचा अस्तर दिलेला आहे आणि ही तुमची बाहेरची साईड असणार आहे. प्राइस प्राइस अतिशय तुम्हाला रिझनेबल असणार आहे, पंधराशे नव्याण्णव रुपये. फ्री शिपिंग मध्ये हा तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे. पंधराशे नव्याण्णव रुपये, one five double nine free shipping मध्ये पॅटर्न असणार आहे. पटकन बुकिंग करून घ्या. कसला गोड कलर आहे, जेवढा छान दिसतोय तेवढा छान तुम्हाला हातात आल्यानंतर दिसणार आहे. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन असणार आहे. व्हरायटी आपल्याकडे भरपूर आलेले आहे, शंभरहून अधिक व्हरायटी असणार आहेत. आजच्या लाईव्ह मध्ये जेवढं कव्हर करता येणार आहे तेवढं कव्हर करणार आहे, त्यामुळे बुकिंग मात्र पटपट करून घ्या. साईज राहणार आहेत medium, large, X L, double X L. Medium, large, X L, double X L. Three X L वाल्यांनी विचारून पेमेंट करायचं आहे, कारण थ्री एक्सेल साईज कशात आहे किंवा कशात नाहीये हे आम्हाला चेक करून आम्ही तुम्हाला सांगू, कारण की डबल एक्सेल पर्यंत कंपल्सरी साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. चला बुकिंग करून घ्या. सिल्क मधलं फॅब्रिक असणार आहे, फॅब्रिकला शाईन असणार आहे, जसं दिसतंय तसंच थोडं चमकताना दिसतंय तशी शाईन आहे. अजिबात तुम्हाला हा मॅट मध्ये पॅटर्न मिळणार नाहीये. पॅटर्न खूप सुंदर आहे मैत्रिणींनो. बॅक साईडलाही तुमच्या टॉपला डिझाईन आहे, ही टॉपची बॅक साईड असणार आहे, त्यामुळे ऑल ओव्हर पॅटर्न अतिशय सुंदर राहणार आहे. चला पुढचा पॅटर्न बघूयात. आपला बुकिंग नंबर असणार आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौदा. याच बुकिंग नंबरवरती बुकिंग करायचं आहे आणि पेमेंटचा मोड तुम्हाला बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट तुमच्या प्रोडक्ट आल्यानंतर सांगितला जाणार आहे, त्यामुळे पटापट बुकिंग करून घ्या. चला छान असा ब्राऊन कलर, कसला गोड आहे बघा. आता सण येतोय, डार्क कलरचं कॉम्बिनेशन किती उठून दिसणार आहोत आपण त्याच्यामध्ये. बहिणीसाठी गिफ्ट करायचंय, मस्त पॅटर्न आहे. छान असं रिअल मिररचं काम असणार आहे, वी नेक दिलेला आहे, सुंदर अशी ऑल ओव्हर प्रिंट दिलेली आहे. पॅटर्न कुठेही प्लेन नाहीये. स्लीव तुमची थ्री फोर्थ असणार आहे, शेवटपर्यंत तुम्हाला प्रिंट दिलेली आहे. कट असणार आहे, कटला आतमध्ये अस्तर आहे, आतल्या बाजूला कॉटन मध्ये अस्तर असणार आहे, कम्फर्टेबल पॅटर्न असणार आहे. सुंदर असा हा दुपट्टा, दुपट्टाला विविंगचं काम आहे, हे जे आहे ते विविंगचं काम आहे, टिकलीवरचंही काम दिलेलं आहे. ऑल ओव्हर अडीच मीटरचा तुमचा हा दुपट्टा असणार आहे. bottom हा जो आहे तो प्लेन मध्ये bottom आहे.
ऑल ओव्हर bottom हा तुमचा प्लेन असणार आहे. स्ट्रेट bottom आहे. पॅन्टचा कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम नाही. पॅन्ट ज्या साईजची आहे त्या साईजमध्ये बरोबर बसणार आहे. फक्त आपली साईज व्यवस्थित बुकिंग करून घ्या. पॅटर्न अतिशय सुंदर आहे. प्राइस राहणार आहे पंधराशे नव्याण्णव रुपये. जे पॅटर्न्स मार्केटमध्ये एकवीसशे बावीसशे रुपयाला मिळणार आहेत ते पॅटर्न आपल्याकडे वीस टक्के डिस्काउंटने तुम्हाला देते. ओरिजिनल प्राइस राहणार आहे दोन हजार, ऑफर प्राइस राहणार आहे पंधराशे नव्याण्णव रुपये. आज बुकिंग कराल, पटकन फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. Medium, large, X L, double X L, medium, large, X L, double X L, three piece असणार आहे. Medium, large, X L, double X L. ठीक आहे, चला पुढचा पॅटर्न बघूयात. कसला गोड रेड कलर आहे बघा, कसला सुंदर गोड कलर आहे. त्याचबरोबर तुम्हाला जॉर्जेटमध्ये काहीतरी पाहिजे, जॉर्जेट फॅब्रिक वरती आलेला हा पॅटर्न. दुपट्टा पूर्णपणे कटवर्क मध्ये दिलेला आहे. ऑल ओव्हर थ्रेडचं काम आहे. ही बुट्टी सुद्धा तुम्हाला थ्रेड मध्येच दिलेली आहे. सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. कुर्ती तुमची खालीपर्यंत प्लेन राहणार आहे. छान असं पॅचवर्कचं काम केलेलं आहे. पॅच बघू शकता, अतिशय सुंदर असं हे एम्ब्रॉयडरीचं काम आहे. आणि त्याचबरोबर तुमची ही कट मधली कुर्ती असणार आहे. आतमध्ये तुम्हाला कॉटनचं अस्तर दिलेले आहे. जॉर्जेट आहे, कॉटनचं अस्तर आहे, गरम होणार नाही. कॉटनचं अस्तर असल्यामुळे टोचणार नाही. अतिशय सुंदर पॅटर्न आहे. तुमचा जो bottom आहे तो bottom तुमचा स्ट्रेट मध्ये राहणार आहे. बॉटमलाही याच्या अस्तर दिलेला आहे. बॉटमलाही अस्तर दिलेलं आहे, कारण की अस्तर कशासाठी दिले, कारण की जॉर्जेटचं फॅब्रिक आहे. जॉर्जेटची पीस सहसा मिळत नाहीत मैत्रिणींनो, त्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या. सुंदर असा हा तुमचा रेड कलर, प्राइस राहणार आहे सोळाशे ऐंशी रुपये. वन सिक्स एट झिरो, सोळाशे ऐंशी फ्री शिपिंग मध्ये पॅटर्न मिळणार आहे. केवढा छान असा दुपट्टा असणार आहे आणि पॅटर्न बघून घ्या, अतिशय सुंदर असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे पॅटर्नसाठी, या पटकन आपल्या बुकिंग नंबरवरती जाऊन बुकिंग करून घ्यायचे. Medium, large, X L, double X L मध्ये साईज मिळणार आहेत. Medium, large, X L, double X L. आपल्याकडे five X L, six X L, seven X L पर्यंत साईज असणार आहेत. पण आता आपण या लाईव्ह मध्ये पुढच्या साईज दाखवणार नाहीये, तर उद्याच्या लाईव्ह मध्ये आपण दाखवणार आहोत बिग साईज मध्ये. तर आजचा हा पॅटर्न जो आहे तो डबल एक्सेल पर्यंत शक्यतो आहे. थ्री एक्सेल मध्ये क्वचित कशात तरी साईज आलेली आहे, विचारून पेमेंट करा. कसला गोड आहे बघा, आहे की नाही Diwali सारखा, Diwali ला घालण्यासारखा पॅटर्न आहे की नाही. सिल्क, प्युअर सिल्क फॅब्रिक वरती आलेलं पॅटर्न आहे. अतिशय सुंदर असं याला एम्ब्रॉयडरी वर्क आहे. मशीन एम्ब्रॉयडरी वर्कचं काम दिलेलं आहे. स्लीव बघू शकता कसली छान आहे बघा. आहे का कुठे असा डिझायनर पॅटर्न एवढा सुंदर? कसली सुंदर स्लीव असणार आहे, कट असणार आहे स्लीवला, छान अशी डिझाईन असणार आहे. पूर्णपणे दुपट्टा अडीच मीटरचा येणार आहे. जरीचं काम ऑल ओव्हर विविंग मध्ये असणार आहे. जरीचं काम हे आतून बघू शकता, अगदी फिनिशिंग पूर्णपणे सुंदर असं दिलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर अशी बुट्टी तुमच्या दुपट्ट्याला दिलेली आहे. ऑल ओव्हर अडीच मीटरचा दुपट्टा, दुपट्टा कुठेही कमी नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं, सांगितलेल्या गोष्टींमध्ये एकही गोष्ट तुम्हाला कमी आली तर आपण रिटर्न पार्सल घेतो, हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो. एवढी क्लॅरिटी, कारण की तुम्ही नेहमी शॉपिंग माझ्याकडून करत असता. पॅटर्न कुठेही ट्रान्सफर नाहीये. फॅब्रिक प्लेन ठिकाणी बघा केवढं सुंदर फॅब्रिक हे आलेलं आहे. त्याचबरोबर कट मधली ही कुर्ती असणार आहे आणि अस्तर, प्रत्येक पॅटर्नला अस्तर दिलेलं आहे. विदाऊट अस्तर पॅटर्न नाही येत एकही. इतकं छान Diwali चं कलेक्शन आले, फक्त मला लाईव्हला दाखवता आलं नाही, त्यामुळे तुमच्यासाठी थोडासा लेट झालाय. छान असा तुमचा bottom असणार आहे, स्ट्रेट bottom, दोन्ही साईडने इलेस्टिक असणार आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे पंधराशे वीस रुपये. कसला सुंदर असा जांभळी जांभूळ कलर आहे, जांभळा कलर जो आपण म्हणतो तो कलर आहे. पंधराशे वीस रुपये फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न तुमच्या हातात मिळणार आहे. पॅटर्न सुंदर, स्लीव सुंदर, दुपट्टा सुंदर, अडीच मीटरचा दुपट्टा, मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल. आणखीन काय पाहिजे मैत्रिणींनो? लगेचच पार्सल डिस्पॅचिंग उद्या सकाळी होणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या ब्युटी प्लस कलेक्शनच्या बुकिंग नंबरवरती हा पॅटर्न पाठवून द्यायचा आहे. जे बारामतीमधून लाईव्ह बघत असतील त्यांनी बारामतीमध्ये आपल्या शॉपला व्हिजिट करा. सुंदर असं गिफ्टचा आनंद घ्या. पाच हजाराच्या पुढच्या खरेदीवरती तुम्हाला लकी ड्रॉ कुपनही आहे. त्याचबरोबर आपला शॉपिंगचा आनंद समक्ष येऊन घेऊ शकता. आपलं शॉप असणार आहे J I tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. Bhigwan रोडला रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारीच आपलं ब्युटी प्लस कलेक्शनचं शॉप आहे. ताई खूप हेवीतलं नको, पण हेवीमध्ये दिसणारा पॅटर्न हवाय. सुंदर असा रेवॉन फॅब्रिक वरती आलेला हा पॅटर्न. प्राइस काय देणार आहे ताई? प्राइस अतिशय सुंदर देणार आहे. पूर्णपणे मशीन एम्ब्रॉयडरीचं काम, व्ही नेक, सुंदर असा हा सिफॉन मधला तुमचा टू टोन मधला दुपट्टा. कसला सुंदर दुपट्टा आहे बघा. प्राइस काय असणार आहे मैत्रिणींनो? ऑल ओव्हर बुट्टी तुमची जी ह्याच्यावरती आलेली आहे ती तुमची थ्रेड वर्क मधलीच असणार आहे. रेवॉन मधलं सॉफ्ट फॅब्रिक आहे. हा तुमचा bottom असणार आहे स्ट्रेट bottom, दोन्ही साईडनी इलॅस्टिक याला आलेला आहे. सुंदर असा हा कलर, कसला गोड आणि फ्रेश कलर दिसते. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त वन झिरो फाय झिरो, एक हजार पन्नास रुपये याची प्राइस असणार आहे. एक हजार पन्नास रुपये याची प्राइस असणार आहे. पटकन आपल्या बुकिंग नंबरवरती जायचं आहे आणि आपलं बुकिंग करून घ्यायचं आहे. Medium, large, X L, double X L size available असणार आहे.
Bell bottom type jeans, bottom मोठा.
Medium, large, X L, double X L. पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे मैत्रिणींनो.
कार्गो
छान अशा ह्या पॅटर्नसाठी सुंदर असा हा पॅटर्न, पूर्णपणे दुपट्टेही अडीच मीटरचे असणार आहेत.
पॅटर्न दाखवा मला. छत्तीस.
पॅटर्न अतिशय सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत, डार्क कलर्स आहेत, त्याच्यामुळे पॅटर्न्स खूप छान वाटतात. ट्वेंटी पर्सेंट ऑफ आपल्याला शॉपला आहे, त्याच्यामुळे तुमच्या ऑनलाईनलाही आपण ट्वेंटी पर्सेंट ऑफ आपण देतोच आहोत. त्याच प्लस आता Diwali ची खास ऑफर ऑनलाईनसाठी आहे की तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये हे पॅटर्न्स मिळणार आहेत. वन झिरो फाय झिरो, फक्त एक हजार पन्नासमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. पटकन बुक करून घ्या आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवा. उद्या पार्सल डिस्पॅचिंग होणार आहे. ज्यांचे ज्यांचे पार्सल डिस्पॅच झालेले आहेत त्यांचे पार्सल दोन तीन दिवसात तुम्हाला मिळणार आहेत.
म्हणजे इथे फिट पाहिजे मांडीला, मांडीला फिट आणि खाली bottom.
कसला सुंदर असा हा पॅटर्न
अशी म्हणताय का तुम्ही?
हां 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 तशी हां.
बूटकटमध्ये पाहिजे त्यांना. छान असा हा पॅटर्न असणार आहे. Embroidery work all over, sorry त्याच्यावरती तुम्हाला जरदोसी वर्कचं काम दिलेलं आहे. कटवर्क मधली डिझाईन आहे, व्ही नेक आहे. हे पूर्णपणे जरदोसी वर्कचं काम आहे. हे जे मोती आहेत, मणी आहेत, हे आहेत, हे सगळं तुम्हाला जरदोसी वर्कमध्ये दिलेलं आहे.
तुझं सांगणार माझ्यासाठी ही साईज आहे माझी.
त्याचबरोबर तुम्हाला हा फ्रंट कट दिलेला आहे. सिल्क फॅब्रिक वरती बनलेला आहे, फ्रंट कट आहे. bottom ही तुमचा खूप सुंदर असा स्ट्रेट मध्ये आलेला आहे.
किती साईज नाही
नाही आहे का साईज?
स्ट्रेट मधला bottom असणार आहे.
येईल नाही का?
ट्रिपल छान आले.
फॅन्सी पॅटर्न आहे.
हा येईल.
लाइनिंग मधला हा दुपट्टा असणार आहे.
अ, कधी येईल? म्हणजे तसं मला पुढच्या महिन्यातच लागणार आहे.
दुपट्ट्यावरती पूर्णपणे टिकलीवरचं काम बॉर्डरला दिलेलं आहे.
मग येईल हो.
येईल ना? बूटकटमध्ये हवं आहे.
अतिशय सुंदर असा हा पॅटर्न, सुंदर असा हा दुपट्टा.
तरी काय साधारण होईल?
पटकन बुकिंग करून घ्यायचा आहे. प्राइस तुम्हाला देणार आहे याची सतराशे साठ रुपये.
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव. चालेल, पण येईल ना बुटकटमध्ये?
सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे.
हो नक्की.
One seven six zero,
ड्रेस वगैरे क्लचर
नाही, तेच नको आता सध्या, हेच होतं.
one seven six zero.
हे
कारण की छान असा पॅटर्न आहे, पटकन
काय ट्रिपल कलर का? ट्रिपल कलर.
हां, ट्रिपलर हवं होतं मला.
बुकिंग करून घ्या. याच्यावरती छान असं जरदोसी वर्कचं काम असणार आहे.
मग हेच बघायचं होतं म्हणून मग त्यावरच येईल, मग मी बघेन मग.
फॅन्सी असं काहीतरी कलेक्शन आहे, वेगळं काहीतरी घालायचंय, मुलींसाठी गिफ्ट म्हणून घ्यायचंय तर पटकन स्क्रीनशॉट घ्या, कारण की पॅटर्न अतिशय सुंदर आहे मैत्रिणींनो.
हो, कारण की शॉर्ट कुर्ती वगैरे छान आले म्हणून तुमच्यासाठी
स्लीव बघू शकता, स्लीव
अच्छा अच्छा.
बसणार
वरतीही छान असं जरदोसीचं काम केलेलं आहे.
बरं बरं, चालेल. ह्या रेडीमेड
बघू
खालच्या साईडला सुद्धा कटवर्क मध्ये छान असं काम केलेलं आहे.
ब्लाऊजची काय किंमत आहे?
स्लीव ही खूप सुंदर आहे, प्युअर सिल्क मधलं फॅब्रिक आहे.
काढा.
आणि हा तुमचा आमसुली कलर असणार आहे, आमसोली कलर असणार आहे.
किंमत सांगा मला.
जसा दिसतोय तसाच येणार आहे. प्राइस राहणार आहे सतराशे साठ रुपये, फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे.
तीनशे
तीनशे का?
म्हणजे तीनशे
अच्छा, ह्याची किती ह्या कलरची?
तीनशे.
तीनशे.
चालेल.
सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. Medium, large, X L, double X L. आपला बुकिंग नंबर असणार आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौदा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौदा. बुकिंग नंबर पाठच करून ठेवायचा आपला, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौदा. अगदी सोपा नंबर आहे, छान पटकन पाठवणार आहे. कसला गोड आहे बघा, कसला सुंदर पॅटर्न आहे. याच्यामध्ये दोन कलर्स दाखवणार आहे, बाकी कुठल्याही पॅटर्न मध्ये कलर ऑप्शन नाहीयेत, तर याच्यामध्ये दोन कलर असणार आहेत. छान असं याला तुम्हाला जरदोसी वर्कचं काम दिलेलं आहे. कसलं गोड काम केलेलं आहे. मस्टर्ड येलो कलर केवढा छान आवडीचा असणार आहे. बॉटमला दोन्ही साईडला इलॅस्टिक असणार आहे. त्याचबरोबर तुमचा हात थ्री डी प्रिंट मधला विविंग मधलं काम केलेला जरीची बॉर्डर असलेला हा तुमचा दुपट्टा. आणि पॅटर्न केवढा तुम्हाला स्वस्तात बसणार आहे माहिती आहे, सांगणार आहे प्राइस, कारण आपल्या ब्युटी प्लस कलेक्शनच्या प्राइसला चॅलेंज मार्केटमध्ये नाहीये या Diwali ला. एवढा सुंदर आणि कमी रेंजचे पॅटर्न तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. फॅब्रिक क्वालिटी हातात आल्यानंतर सांगायची, फॅब्रिक क्वालिटी नाही आवडली तर ताईला पार्सल रिटर्न पाठवायचं, कारण की एवढी सुंदर फॅब्रिकची क्वालिटी आपण दिलेली आहे यावेळेस. छान असं फॅब्रिक आहे, कलरची गॅरंटी राहते आपल्याकडं. सुंदर असा हा तुमचा स्लीव राहणार आहे आणि bottom याच्यामधला प्लेन असणार आहे. ऑल ओव्हर तुमचा स्ट्रेट bottom जो असतो आपला तो स्ट्रेट bottom असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे. प्राइस राहणार आहे बाराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग, बाराशे ऐंशी रुपये free shipping. Mustard yellow colour, याच्यामध्ये दोन कलर शेड आलेले आहेत. मी तुम्हाला यातला दुसरा पण कलर दाखवते. यातला मगाशी लावलेला होतो कलर दाखव, इथे लावला होता ना आपण हँगरला होता.
नसेल वाट.
याच्यातला पिंक कलर एक आलेला आहे, मी दाखवते एकच मिनिट मैत्रिणींनो.
आहे आहे.
हे बघा, हा मस्टर्ड येलो कलर साठी पटकन स्क्रीनशॉट घ्या. बाराशे ऐंशी रुपये मस्टर्ड येलो कलर, बाराशे ऐंशी रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. One two eight zero price राहणार आहे वन टू एट झिरो, बाराशे ऐंशी रुपये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मस्टर्ड येलो साठी. आणि सुंदर असा पिंक कलर, दोन्ही कलर सुंदर आहेत की नाही? दोन्ही कलर सुंदर आहेत. जो आवडतोय तो घ्या, जो कलर आवडीचा आहे तो घ्या. बाराशे ऐंशी रुपये free shipping. Medium large X L double X L, medium large X L double X L. All over दुपट्टा तुमचा थ्री डी प्रिंट मधला असणार आहे, जरीवरचं काम असणार आहे, विविंगचं काम असणार आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे. बाराशे ऐंशी रुपये फक्त प्राइस राहणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे याचा पण.
ते साईज.
याच्यातला कलर कसला गोड पॅटर्न आहे बघा, आहे की नाही सुंदर? गोल्डन कलर वरती काम केलेलं आहे, गोल्डन कलर वरती. Diwali साठी कलेक्शन हवंय ताई, खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. याच्या रील आपल्या Instagram I D beauty plus collection Baramati या I D वरती पोस्ट झालेल्या आहेत. पटकन आपल्या I D वरती जायचं आहे आणि आपल्या I Dila follow करायचं आहे, रील्स बघायच्या आहेत आणि आपल्या बुकिंगकडे पळायचं आहे. कारण की बरेच दिवस झाले लाईव्ह नसल्यामुळे रीलकडेही कुणी पळालेलं नसेल, त्यामुळे रील सगळ्या पोस्ट झालेल्या आहेत. छान असा पॅटर्न असणार आहे, सुंदर असं मशीन एम्ब्रॉयडरीचं काम आहे, त्याचबरोबर टिकलीवरचं काम आहे. दोन्ही स्लीवला छान असं तुम्हाला याच्यामध्ये काम दिलेलं आहे. सुंदर असा ऑल ओव्हर स्टँड पट्टी नेकचा तुमचा हा नेक असणार आहे. इथे तुम्हाला स्लाइड व्ही दिलेला आहे. ऑल ओव्हर पॅटर्नवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम दिलेलं आहे. पॅटर्नचा कलर एकदम फ्रेश आहे, जसा आत्ता दिसतोय तसाच कलर असणार आहे. जवळ घेतल्यानंतर थोडासा लाईट दिसतोय. आतल्या साईडला अस्तर दिलेला आहे. कट मधली कुर्ती आहे, अस्तर तुमचं हे तुम दिलेलं आहे. त्याचबरोबर तुमचा जो bottom आहे, bottom ला ही छान अशी खालच्या साईडला डिझाईन दिलेली आहे. सुंदर पॅटर्न आहे, सुंदर फॅब्रिक आहे. पूर्णपणे तुमचं हे विविंग मधलं जरीचं काम केलेला हा तुमचा दुपट्टा असणार आहे. दुपट्ट्याला तुम्हाला टिकलीवरचं काम दिलेलं आहे. छान असा पॅटर्न आहे गोल्डन कलर मध्ये. प्राइस बसणार आहे पंधराशे नव्याण्णव रुपये. पंधराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये पॅटर्न बसणार आहे. पटकन बुकिंग करून घ्यायचंय. Medium large X L double X L, medium large X L double X L, medium large X L double X L price याच्यामध्ये राहणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. केवढा सुंदर पॅटर्न आहे बघा, अतिशय सुंदर पॅटर्न. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पंधराशे नव्याण्णव रुपये. याच्यातला दुसरा कलर शो करते तुम्हाला. कसला सुंदर आहे बघा, ग्रे कलर. दोन्ही कलर सुंदर आहे. जो कलर आवडतोय त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्या. दोन्ही कलर सुंदर आहेत. तो ओपन केला तरीही हा ओपन करून दाखवते. कसला सुंदर कलर आहे बघा. स्लीव बघून घ्या, स्लीव ही अतिशय सुंदर डिझाईन दिलेली आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. पाठीमागून प्लेन राहणार आहे, कट मधला पॅटर्न, त्याचबरोबर स्टँड पट्टीने कसला सुंदर आणि गोड पॅटर्न असणार आहे. हा तुमचा bottom असणार आहे आता दाखवला त्या पद्धतीने, आणि हा तुमचा दुपट्टा असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पंधराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये तुमच्या घरापर्यंत मिळणार आहे. Medium large X L double X L. Cambric cotton वरती बनलेला हा पॅटर्न आहे. कॅम्ब्रिन कॉटन वरती बनलेला हा पॅटर्न आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. चला, आजचं कलेक्शन जे दाखवलेलं आहे त्याच्यासाठी पटापट बुकिंग करून घ्या. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. ठीक आहे, चला, सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पटापट बुकिंग करून घ्या. आपल्या सगळ्या साईज अवेलेबल असणार आहेत. क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मटेरियल आलेलं आहे मैत्रिणींनो. त्याचबरोबर तुम्हाला तुमची साईज जी आहे ती साईज प्रमाणेच मटेरियल मागवा, कारण की प्रत्येक पॅटर्नमध्ये ब्रँडचे सगळे पॅटर्न आलेले आहे. त्यामुळे साईज बरोबर तुम्हाला आहे अशी तुमची जी ॲज it is असणार आहे ती साईज तुम्हाला बसणार आहे.
त्याचबरोबर तुमचं पार्सल लगेचच सुद्धा डिस्पॅच होणार आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करा, ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी ऑनलाईन घ्या. आणि सगळ्यांची पहिले सगळ्यात पहिली म्हणजे माफी मागते, कारण की तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून एवढा दिवस झालं Diwali साठीचं कलेक्शन नाही देऊ शकले, कारण की माझे एक्झिबिशन चालू होते. तुम्ही तर बघतच होता रीलच्या माध्यम माध्यमातून. तर एक्झिबिशनमुळे मला लाईव्ह घेता आला नाही, तेवढा टाईम माझ्याकडे नव्हता, कारण कंटिन्युअसली एक महिना मी एक्झिबिशनमध्येच होते कंटिन्युअसली. त्याच्यामुळे इथून पुढे तुमचा लाईव्ह मिस नाही होणार आणि छान असं कलेक्शन तुम्हाला मिळत राहणार आहे. त्यामुळे पटापट बुकिंग करून घ्या. उद्या सुंदर अशा कलेक्शन सोबत भेटणार आहोत उद्याच्या लाईव्हमध्ये. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्या भेटूया. Tata, bye bye, take care.